नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1, Paper 1 हा महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये पूर्णतः जनरल पेपर आपल्याला येताना दिसून येतं आणि या जनरल पेपरमध्ये टोटल युनिट्स संख्या दिलेली आहे 10. सो टोटल 10 युनिट्स आपल्याला पेपर 1 करिता अभ्यास करावा लागतं. याकरिता आपण अभ्यासक्रमातील युनिट क्रमांक 8 Information and Communication Technology म्हणजेच ICT याला सुरुवात केलेली आहे आणि या ICT वर आधारित हा आपला लेक्चर क्रमांक 7 आहे. या लेक्चरमध्ये आपण कंप्यूटर सॉफ्टवेअर काय आहे ते जाणून घेणार आहे. कंप्यूटर सॉफ्टवेअर बघा, एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला टॉपिक दिसून येत. ओके, सो हा टॉपिक आपल्याला खूप व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे, जेणेकरून कंप्यूटर सॉफ्टवेअर, हार्डवेअर यांच्यावर जर कोणत्याही प्रकारचा प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये दिसून आलेलं तर आपण योग्यरित्या त्याला आन्सर करू शकतो. ठीक, सो लेक्चर 7 आहे. यापूर्वी 6 लेक्चर आपले झालेले आहे. जर आपण ते व्हिडिओ लेक्चर्स नसेल बघितलं तर नक्कीच बघा. महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला 2 लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळत असतात. एक 6 PMचा व्हिडिओ लेक्चर्स आणि एक 7 PMचा व्हिडिओ लेक्चर्स, ज्यामध्ये पूर्णतः 7 वाजता आपण मॅथवर अभ्यास करीत असतो आणि सध्या आपलं लॉजिकल रिझनिंगचं पार्ट 7 PMच्या क्लासेसमध्ये सुरू आहे आणि याची लिंक आपल्याला झूम मीटिंगवर येत असतं. या व्यतिरिक्त रिकॉर्डेड लेक्चर सुद्धा अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट्स आहे आणि फुल सिलेबस नोट्समध्ये क्लास PDF सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे आणि या फुल सिलेबस मॉक टेस्टमध्ये प्रत्येक मॉक टेस्टमध्ये 50 प्रश्न आपल्याला दिसून येतं 100 गुणांसाठी. याचा अर्थ महाराष्ट्र सेट परीक्षा जसे स्वरूपाचा पेपर 1 येतो त्याचं प्रतिकृती मॉक टेस्ट आपल्याला दिसून येईल. 2000+ MCQsची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. PYQ with detail solution आपल्याला मिळतं. आता लक्षात घ्या, लास्ट इयरचं पेपर कशा प्रकारचं विचारलं गेलेलं हे सुद्धा आपल्याला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे, है ना. सो that's why आपल्याला PYQsचा सुद्धा व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे. सोबतच वीकली टेस्टमध्ये आपल्याला 4 टेस्ट प्रोव्हाइड केले जातात. 2 टेस्ट मॅथचे आपल्याला दिसून येईल आणि 2 टेस्ट आपल्याला दिसून येतात ICT वर आधारित. ओके, एक बुधवारला टेस्ट मिळतात आणि एक शनिवारला. सो अशा प्रकारे आपल्याला टेस्ट मिळते, जेणेकरून थेरी जे आपण अभ्यास करीत असतो त्याचा अभ्यास MCQ through होऊन जातं. महाराष्ट्र सेट पेपर 1 ची आपण बॅच सुरू करीत आहोत 21 जानेवारी पासून. सो या बॅचला तुम्ही जॉईन करा. जॉईनिंगची फीज मात्र 3000 आहे. यावर 30% आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2100 रुपयामध्ये हा कंप्लीट पेपर 1 आपल्यासाठी अवेलेबल आहे. जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. सो आज आपण अभ्यास करणार आहोत सॉफ्टवेअर्स विषयी. ठीक आहे, कंप्यूटर सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर, हार्डवेअर सॉफ्टवेअर हे काय आहे. सो बेसिक बेसिक आपण गोष्टी आजच्या क्लासमध्ये समजून घेऊया. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 2 चे सुद्धा आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर 2 मध्ये आहे commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry and English यांचे सगळ्यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. याकरिता सुद्धा आपण बॅच जे आहे 21 जानेवारी पासून सुरू करणार आहोत. या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीज मात्र 10,000 आहे. यावर आपल्याला 20% डिस्काउंट मिळेल आणि आफ्टर डिस्काउंट <clears throat> 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1. ठीक आहे, so paper 1 free of cost आहे. हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. ओके, आणि कोर्सला जॉईन व्हा. सो आज बघूया कंप्यूटर सॉफ्टवेअर काय आहे. ठीक आहे, सो <clears throat> software आपण बघित आहोत. ठीक आहे, सो फर्स्ट ऑफ ऑल लक्षात घ्या, हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर असे दोन टर्म आपल्याला दिसून येते. ओके, आणि बघा संगणक किंवा कम्प्युटरशी असं खूप जास्त आपलं म्हणजे बरं बरं सो लक्षात घ्या. ओके, आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की हार्डवेअर काय असतं आणि सॉफ्टवेअर काय असतं. ठीक आहे, सो हार्डवेअर म्हणजे काय, Physical part. What is a physical part? Physical part म्हणजे काय, ज्याला आपण काय करू शकतो, टच करू शकतो. ठीक आहे, जसं की माझ्यासमोर आता आहे माऊस. ठीक, सो त्याला मी काय करू शकते, टच करू शकते. ठीक आहे, बरं, सो आपण म्हणू शकतो की हे हार्डवेअर जे आहे खूप इम्पॉर्टंट असतात, कारण याशिवाय कोणताही सॉफ्टवेअर जे आहे ते काम करू शकत नाही. त्यामुळे हार्डवेअर आपण पाहतो की व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, बरं, यानंतर येऊया सॉफ्टवेअर. सो सॉफ्टवेअर म्हणजे काय, ज्यांना आपण टच करू शकत नाही. ठीक आहे, ते म्हणजे सॉफ्टवेअर. संगणकाचे जे भाग आपण पाहू शकतो आणि स्पर्श करू शकतो यांना म्हणायचं हार्डवेअर. ओके, संगणकाचे हे संगणकाचे मुख्य भाग आहे, ते संगणकाला आकार प्रदान करीत असतात, शेप देत असतात. जसे की मॉनिटर आहे, कीबोर्ड आहे, आपला माऊस आहे, मायक्रोफोन आहे, ज्याचा वापर करून मी सध्या बोलत आहे.
सो हे कशाचे एक्झाम्पल आहे? सो हे हार्डवेअरचे उदाहरण आहे. हार्डवेअर शिवाय आपण बघतो की कम्प्युटर जे आहे ते वापरता येत नाही, काम करता येत नाही. हार्डवेअर काही काम करण्यासाठी सॉफ्टवेअरचा सुद्धा वापर करावा लागतो. म्हणजे आपण म्हणू शकतो की कम्प्युटर जे हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर दोन्हीही खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, है ना, है ना. बरं, जसं बॉडीमध्ये पचन आणि नर्वस सिस्टम हे दोनही खूप आवश्यक असतात, तशाच प्रकारे कम्प्युटरमध्ये आपण म्हणू शकतो की हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर जे आहे ते दोनही अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत म्हणून. ओके, सो हार्डवेअरचे एक्झाम्पल बघा. CPU म्हणजे central processing unit, motherboard, RAM random access memory, ROM read only memory, hard drive आहे, PSU आहे, पॉवर सप्लाय युनिट आहे, NIC आहे, नेटवर्क कार्ड, हीट सिंक आहे म्हणजे फॅन, ग्राफिक कार्ड जे आहे ते सुद्धा आपल्याला हार्डवेअरच दिसतं. सोबतच monitor, mouse, keyboard, printer, scanner, speaker, CPS. ठीक आहे, हे सगळे काय आहे? एक्झाम्पल्स आहे. कशाचे? हार्डवेअरचे. कशाचे? यांना तुम्ही लिस्ट बनवा आणि लिहून ठेवा. सरळ प्रश्न काय असतो, यापैकी कोणता हार्डवेअर आहे किंवा यापैकी कोणता सॉफ्टवेअर नाही, असं तुम्हाला प्रश्न दिसून येते. सो अशा वेळी हार्डवेअर कोणते आहे आणि सॉफ्टवेअर कोणते आहे हे आपल्याला ओळखता यायला हवे, तेव्हाच आपण काय करू शकतो, योग्यरित्या आन्सर करू शकतो, है ना. सो आपल्या लक्षात घ्यायचं आहे हार्डवेअर काय आहे. सो मॉनिटर, आपलं mouse, keyboard, printer, scanner, speaker हे सगळे हार्डवेअर आहे. या व्यतिरिक्त इंटरनल हार्डवेअर, आतमध्ये जे हार्डवेअर असतात त्यामध्ये CPU, motherboard, RAM आहे, रोम आहे, हार्ड ड्राईव्ह आहे, PSU आहे, निक आहे, हीट सिंक आहे, ग्राफिक कार्ड्स. सो हे एक्झाम्पल्स आहे हार्डवेअर्सचे. ओके, सो हार्डवेअर्समध्ये बघा, हार्डवेअर हे एक भौतिक उपकरण आहे जे संगणकाशी भौतिकरित्या जोडलेले असतात. ठीक आहे, समजा हा आपला संगणक आहे आणि ह्या संगणकाला बघा आपलं माऊस जोडलेलं असतं, बरोबर आहे. जसं पेन टॅब मी जोडलेला आहे, मायक्रोफोन मी जोडलेला आहे. सो हे काय आहे? भौतिक आहे. It means हे वरून जोडलेले आहे. सो यांना आपण हार्डवेअर म्हणूया. आपण यांना टच करू शकतो. लक्षात घ्या, हार्डवेअर जे आहे त्यांना आपण काय करू शकतो? टच करू शकतो. आपण संगणक हार्डवेअर पाहू आणि स्पर्श करू शकतो. ऑब्व्हियसली गोष्ट आहे, जसं माऊस आहे ना, या माऊसचा मी वापर करीत आहे, याचा अर्थ याला मी स्पर्श करू शकते, याचा यूज करू शकत आहे. हार्डवेअर भौतिक साहित्य किंवा घटक वापरून बनवले जाते. ओके, हे सॉफ्टवेअरच्या नियंत्रणाखाली चालते. ऑब्व्हियसली गोष्ट आहे, हार्डवेअर सॉफ्टवेअर हे कोरिलेटेड आहे, दोघंही खूप महत्त्वपूर्ण आहे. हार्डवेअर भौतिक उपकरण आहे, तर सॉफ्टवेअर सूचनांचा संच आहे किंवा हे प्रोग्राम्स आहे.
सॉफ्टवेअर काय आहे? प्रोग्राम्स आहे जे संगणकाला कार्य करण्यासाठी निर्देश देत असतात, है ना. सॉफ्टवेअरमध्ये आपण काय बघतो की सॉफ्टवेअरचं कार्य जे आहे ते निर्देश देणे असतं. सॉफ्टवेअर पाहणे किंवा स्पर्श करणे शक्य नसते, पण हार्डवेअर आपण पाहू शकतो आणि स्पर्श करू शकतो, है ना, कारण ते एक प्रोग्राम आहे, त्यामुळे याला आपण स्पर्श करू शकत नाही. सॉफ्टवेअर तयार करण्यासाठी प्रोग्रामिंग भाषेत सूचना लिहिले जातात आणि हार्डवेअर भौतिक साहित्य आहे, भौतिक घटक आहे. हे संगणकाच्या ऑपरेशनवर नियंत्रण ठेवते, म्हणजे जे काही आपण करीत आहोत त्यावर नियंत्रण ठेवण्याचं कार्य जे आहे ते सॉफ्टवेअर करीत असते. ठीक आहे, चला. या व्यतिरिक्त हार्डवेअर खराब झाल्यास ते दुरुस्त केले जाऊ शकते किंवा नवीन बदलले जाऊ शकते. सॉफ्टवेअर जर दूषित झाले तर तुम्ही बॅकअप प्रत पुन्हा स्थापित करून पुन्हा संचयित, म्हणजे काय करावं लागतं, परत इन्स्टॉल करावं लागतं. कशाला? सॉफ्टवेअरला. एक्सपायर असतं, अँटीव्हायरस बघा त्याचं एक पर्टिक्युलर डेट असतं, टाइम असतं आणि त्यानंतर ते काय होत असतं, एक्सपायर होत असतं. Then आपल्याला पुन्हा त्याला रिइन्स्टॉल करावं लागतं. सो सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं लागतं. हार्डवेअर खराब झालं, समजा हा माऊस काम करीत नाही तर मी याला काय करणार, चेंज करणार. तर माऊस काय आहे, हार्डवेअर आहे. समजा लॅपटॉपमधील माझं अँटीव्हायरसचं डेट समाप्त झाली तर मी त्याला काय करणार, रिइन्स्टॉल करणार. ओके, परत इन्स्टॉल करणार. इकडे बघा, कम्प्युटर व्हायरसचा हार्डवेअरवर कोणताही परिणाम होत नाही. ओके, बघा व्हायरस जे असतात ना, कम्प्युटरमध्ये व्हायरसेस असतात विविध प्रकारचे. सो असे व्हायरस जे आहे ना हार्डवेअरवर कोणताच परिणाम करू शकत नाही, पण व्हायरस हे सॉफ्टवेअरला वाईट परिणाम करू शकतात. ठीक आहे, हे महत्त्वपूर्ण ठरेल की जे व्हायरसेस असतात ना ते हार्डवेअरला बिलकुलच इफेक्ट नाही करणार, पण सॉफ्टवेअरला नक्कीच ते काय करणार, परिणाम करणार. हार्डवेअर शिवाय संगणकाचे अस्तित्व नाही, त्याशिवाय तो चालू शकत नाही. ठीक आहे, सॉफ्टवेअर शिवाय संगणक चालू शकतो, परंतु अनेक एरर्स त्यामध्ये निर्माण होऊ शकते. कोणतीही माहिती आउटपुट करता येणार नाही जर आपल्याकडे सॉफ्टवेअर नसेल. सो यावरून तुम्ही आपण कळलेलं आहे की हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर हे कशा पद्धतीने कम्प्युटरसाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण ठरतात म्हणून, है ना. तर कम्प्युटरमध्ये लक्षात घ्या, हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर हे खूपच महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतात. फर्स्ट ऑफ ऑल हार्डवेअर आपण टच करू शकतो, है ना. सॉफ्टवेअर आपण अनटचेबल आहे, याला आपण टच करू शकत नाही. ठीक आहे. सेकंडली इथे लक्षात घ्या, आपलं हार्डवेअर मधील एखादी पार्ट, जसं माऊस खराब झालं सो आपण चेंज करणार, सॉफ्टवेअर एक्सपायर झालं त्याला इन्स्टॉल करावं लागतं. Okay, computer virus, हे हार्डवेअरवर कोणत्याही प्रकारचं परिणाम करू शकत नाही, पण कम्प्युटर व्हायरस जे आहे ते सॉफ्टवेअरवर परिणाम करतात. हार्डवेअर शिवाय संगणकाचं अस्तित्व नाही, त्याशिवाय तो चालू शकत नाही. सॉफ्टवेअर शिवाय कम्प्युटर चालू शकतात, बट आपल्याकडे खूप सारे एरर्स ज्याला आपण म्हणतो ते निर्माण होण्याचे चान्सेस असतात. तर बघा, संगणक हार्डवेअरमध्ये समाविष्ट आहे असे प्रश्न विचारलं जातं. Computer hardware consist of computer tables, संगणक table, B monitor and CPU, monitor and CPU, C software आणि डी गुगल. सो कोणतं यापैकी संगणक हार्डवेअरमध्ये समाविष्ट आहे? ठीक आहे, म्हणजे हार्डवेअर कोणकोणते आहे? ओके, चला तर हा काय आहे? प्रश्न आहे. असं प्रश्न विचारतात. करेक्ट आन्सर बी आहे. मॉनिटर आणि सीपीयू हे काय आहे? हार्डवेअर आहे. आता हे सॉफ्टवेअर, गुगल, कम्प्युटर टेबल हे हार्डवेअर आहे का? नाही. तर इथे हार्डवेअर काय दिसतं आपल्याला? आपलं मॉनिटर, ठीक आहे, आपलं सीपीयू सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हे काय आहे? इंटरनल आहे ना, सीपीयू इंटरनल हार्डवेअर आपल्याला दिसून येतं. सिस्टम सॉफ्टवेअर, आता याचं टाईप सुद्धा सॉफ्टवेअरचे आपण हार्डवेअर डिस्कस केलेलं, दोघांमधून फरकही जाणून घेतलेला आहे. सो आता बघूया system software. So system software हे सॉफ्टवेअर आहे, ठीक, जे इतर सॉफ्टवेअरला चालवण्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करीत असतात. ओके, जसं घर बांधतो आपण त्यासाठी हा फाउंडेशन रचतो आणि त्यानंतरच इमारत जी आहे ना ती निर्माण होत असतात. त्याच प्रकारे इतर जे काही सॉफ्टवेअर्स आहे त्यांना चालवण्यासाठी हा फाउंडेशन तयार करीत असतो. काय? System software. Okay, system software हे संगणकाचे सर्वात महत्त्वाचे सॉफ्टवेअर आहे, ज्याच्या मदतीने संगणक सुरू होतं, ऑन होतं, त्याशिवाय संगणक सुरू होऊ शकत नाही. That's why आपण म्हणू शकतो की सिस्टम सॉफ्टवेअर जे आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, है ना, कारण संगणक ऑन ऑफ, ठीक आहे, हे डिपेंड करतं कशावर? System software. त्यांना ऑपरेटिंग सिस्टम आणि संगणक प्रणालीचा मास्टर सिस्टम असेही म्हणतात. ऑब्व्हियसली गोष्ट आहे की याशिवाय ऑपरेटिंग म्हणजे काय? ऑपरेट करणं. सो सिस्टम सॉफ्टवेअर शिवाय हे ऑपरेटच होणार नाही, म्हणूनच याला ऑपरेटिंग सिस्टम किंवा मास्टर सिस्टम असं सुद्धा सिस्टम सॉफ्टवेअरला म्हटलं जातं. याचा अर्थ हे सिस्टम सॉफ्टवेअरचे अन्य नावं आहे. सिस्टम सॉफ्टवेअर जे आहे ते लक्षात घ्या, हा बेस आहे. इतर जे काही सॉफ्टवेअर असतात ना त्यात सगळ्यांचं बेस म्हणजे काय? सिस्टम सॉफ्टवेअर असतं. ठीक आहे. सो that's why हे काय असतं, खूप इम्पॉर्टंट आपल्याला दिसून येतं. ओके, सिस्टम सॉफ्टवेअर हे application software and utility software आणि इतर जे काही सॉफ्टवेअर असतात ना यासाठी एक व्यासपीठ, जसं समजा आपल्याकडे हा सिस्टम सॉफ्टवेअर आहे, ठीक आहे, हा एक प्रकारचं बेस जे आहे ते प्रदान करू देत असतात आणि या बेसवरच पुन्हा इमारत बनवण्याचं काम जे आहे ना ते अप्लिकेशन सॉफ्टवेअर करतं अँड युटिलिटी सॉफ्टवेअर करतं. काय करतं? अप्लिकेशन सॉफ्टवेअर करतं आणि युटिलिटी सॉफ्टवेअर करतं. ठीक आहे, लक्षात राहील. चला, सिस्टम सॉफ्टवेअर, ऑपरेटिंग सिस्टम आणि भाषा अनुवादक हे यामध्ये इन्क्लुडेड आहे, तर याला करा IM. ठीक, चला. सो सिस्टम सॉफ्टवेअर शिवाय कोणतेही अप्लिकेशन सॉफ्टवेअर जसं की युटिलिटी सॉफ्टवेअर आहे किंवा इतर कोणतेही सॉफ्टवेअर आपण वापर करू शकत नाही. म्हणूनच सिस्टम सॉफ्टवेअरला मी बेस म्हटलं आहे, हा बेस आहे, कारण फक्त सिस्टम सॉफ्टवेअर वापरकर्त्याला हार्डवेअर आणि इतर सॉफ्टवेअरशी थेट संवाद साधण्याची हे परवानगी देते. सिस्टम सॉफ्टवेअरची उदाहरणे बघा आणि याला PYQ IMP करून ठेवा. ठीक आहे, सिस्टम सॉफ्टवेअरची उदाहरणे, काय म्हटलं मी? सिस्टम सॉफ्टवेअर यांची उदाहरणे आपल्याला बघायचं आहे. आणि एक्झामिनेशनमध्ये बघा असे प्रश्न आपल्याला विचारतात की यापैकी कोणतं सिस्टम सॉफ्टवेअरचं उदाहरण आहे किंबहुना यापैकी कोणता सिस्टम सॉफ्टवेअरचा उदाहरण नाही. असे प्रश्न तुम्हाला वारंवार एक्झामिनेशनमध्ये दिसून येईल. त्यामुळे सिस्टम सॉफ्टवेअर असो हार्डवेअरची एक लिस्ट करून ठेवा आणि वारंवार त्या लिस्टला काय करा, रिवाइज करत चला. म्हणजे काय होणार, तुमचं एक प्रकारे प्रॅक्टिस म्हणणार आपण, है ना, प्रॅक्टिस होणार. आणि हे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर जे पार्ट आहे आपल्या एक्झाममध्ये तो आपल्याला हार्ड वाटणार नाही, आपल्यासाठी तो इझी होणार आहे ना. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थितरित्या हा टॉपिक जो आहे तो करून घ्यायचा आहे. ठीक, कळत आहे? ओके, कळत आहे, बरं, ठीक आहे, काहीच डाऊट नाही. जर असेल तर तुम्ही मला विचारू शकता, है ना, याविषयी आपण डिस्कस करू शकतो. चला तर आणखीन आपण थोडा समोर जाऊया. जसं की सिस्टम सॉफ्टवेअर हे एक बेस आहे इतर सॉफ्टवेअरसाठी, सो यांची सुद्धा उदाहरणे आहेत, जसं विंडोज, ठीक आहे, मॅक OS आहे, iOS, DOS, Android OS, Linux, firmware हे काय आहे, हे आपल्याला दिसून येते सिस्टम सॉफ्टवेअर्स आहे. यांची नावे आहे, जसं विंडोज आहे, मॅक OS झालं, iOS झालं, DOS झालं, अँड्रॉइड OS झालं, लिनिक्स झालं, फर्मवेअर झालं. हे काय आहे, हे सिस्टम सॉफ्टवेअर्स आहे. ठीक आहे, Then next one application software. Okay, so आपण बेस बनवून घेतलं सिस्टम सॉफ्टवेअरने, आता आपण इमारत रचणार. ओके, सो अप्लिकेशन सॉफ्टवेअर हे एक सॉफ्टवेअर आहे जे वापरकर्त्यांची विशिष्ट कार्य पूर्ण करण्यासाठी तयार केले जाते. म्हणजे अप्लिकेशन सॉफ्टवेअर हे काय आहे, एक प्रकारचा प्रोग्राम आहे. ठीक आहे, जो अंतिम वापरकर्त्यांसाठी डिझाईन केलेला आहे. अप्लिकेशन सॉफ्टवेअर फक्त विशिष्ट कामासाठी बनवले जाते, जसे की गाणी ऐकणे, व्हिडिओ पाहणे, गेम खेळणे, ईमेल पाठवणे, यासाठी म्हणजे पर्टिक्युलर विशिष्ट, ठीक आहे, कामासाठी याला डिझाईन केले जाते. ठीक आहे, सो अप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणजे हे एक काय आहे, सेट ऑफ प्रोग्राम आहे. अप्लिकेशन सॉफ्टवेअर काय आहे, set of program application software आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, काय आहे हे, सेट ऑफ प्रोग्राम आहे. ठीक आहे, अप्लिकेशन सॉफ्टवेअर काय आहे, सेट ऑफ प्रोग्राम आपल्याला दिसून येतात. ओके, सो समोर जाणार आता आपण. आता समोर गेल्यानंतर आपण काय बघतो, अप्लिकेशन सॉफ्टवेअरचा आपण <clears throat> विशिष्ट म्हणजे पर्टिक्युलर कामासाठी जे आहे ना याचा वापर करताना आपल्याला दिसून येतात. आता हे विशिष्ट काम म्हणजे कोणतं, जसं गाणी ऐकायचं, ठीक आहे, पर्टिक्युलर व्हिडिओ पाहायचा आहे, MX player, ठीक आहे, जर आपल्याला गेम खेळायचा आहे किंबहुना ईमेल वगैरे जेव्हा पाठवायचं आहे त्यावेळी आपण अप्लिकेशन सॉफ्टवेअर यूज करतो. सो अप्लिकेशन सॉफ्टवेअरचे काय काय उदाहरण आहे, फोटोशॉप आहे, पेज मेकर आहे, आपलं ब्राउझर आहे, आपलं व्हॉट्सॲप आहे, टेलिग्राम आहे, पॉवर पॉइंट आहे, MS Word, MS Excel. This is a example of application software. कशाचे? अप्लिकेशन सॉफ्टवेअर, ठीक आहे, सॉफ्टवेअर याचे हे काय आहे, उदाहरण आहे, एक्झाम्पल्स आहे. ठीक आहे, कशाचे एक्झाम्पल्स आहे हे, अप्लिकेशन सॉफ्टवेअरचे हे उदाहरण आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. आणि लक्षात घ्या, सिस्टम सॉफ्टवेअरचे एक्झाम्पल्स, अप्लिकेशन सॉफ्टवेअरचे एक्झाम्पल्स हे सगळं आपल्याला व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही योग्यरित्या या सगळ्या गोष्टींवर वारंवार रिव्हिजन करणार नाही तोपर्यंत सॉफ्टवेअर आपल्याला इझी वाटणार नाही. म्हणून आपण वारंवार या सगळ्या गोष्टींचं रिव्हिजन करत चला. ओके, नेक्स्ट वन बघा, युटिलिटी सॉफ्टवेअर बघा.
ठीक आहे. सेवा कार्यक्रम म्हणून सॉफ्टवेअरचा हा प्रकार संगणक सॉफ्टवेअर आहे, जो विशेष संगणक हार्डवेअर, ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे OS and application software व्यवस्थित करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. आता याचं कार्य काय आहे? इतर घटकांना काय करणं, सुरळीतपणे पाहणं. संगणकाचं एक प्रकारे सुरक्षा करणं, त्यांची कार्यक्षमता म्हणजे त्यांची जे कॅपॅसिटी आहे ते इन्क्रीज करणं आणि ते कार्यक्षम बनवणे यासाठी उपयुक्त आहे कोणतं? Utility software. Okay, सॉफ्टवेअरमध्ये आपण आज सिस्टम सॉफ्टवेअर बघितलेला आहे, है ना, अप्लिकेशन सॉफ्टवेअर. ओके, आणि आता आहे युटिलिटी सॉफ्टवेअर. ओके, सो अशा प्रकारे हा युटिलिटी सॉफ्टवेअर आहे. आता युटिलिटी सॉफ्टवेअरची सुद्धा काही उदाहरण आपल्याला दिसून येते. तर युटिलिटी सॉफ्टवेअरचे काय उदाहरण आहे? Disk defragmenter, system profiler, virus scanner, antivirus, disk checker, disk cleaner हे कशाचे एक्झाम्पल आहे? युटिलिटी सॉफ्टवेअर. ठीक आहे, याला तुम्ही व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून घ्या. बारीक बारीक गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे यातील. ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टी इथे करेक्ट करून घ्या आणि व्यवस्थितरित्या यांना नोट डाऊन करा. प्रश्न बघा, खालील विधाने दिली आहे ज्यामध्ये कंपायलर हे एक सॉफ्टवेअर आहे. Second, touch screen scanner, touch screen monitor हे इनपुट आउटपुट डिव्हाइसेस आहे. सो विधान बघा, ए आणि बी दोनही सत्य आहे. ऑप्शन बी आहे विधान 1 आणि विधान 2 दोन्हीही खोटे आहे. तिसरा आहे विधान 1 सत्य परंतु 2 असत्य आणि 4 आहे विधान 1 खोटे परंतु विधान 2 सत्य. व्हेरी करेक्ट आन्सर आहे ए. ओके, पहिला. खाली सेकंड क्वेश्चन बघूया. खालील पैकी कोणते सिस्टम सॉफ्टवेअर नाहीत? ठीक आहे, कोणते नाहीत विचारले आहे. ए आहे कंपायलर, बी आहे ऑपरेटिंग सिस्टम, सी आहे अनुप्रयोग अप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि डी आहे एडिटर. सो कोणतं नाही, सिस्टम सॉफ्टवेअर नाही. ठीक आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की system software, utility software and application software. ठीक आहे, यांचं एक्झाम्पल्स आपण बघितलेले आहे. सो त्या सगळ्यांना आपल्याला काय करायचं आहे, नोट डाऊन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून एक्झामिनेशन मध्ये जर यातून कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारण्यात आलेलं तर आपण योग्यरित्या आन्सर देऊ शकतो. सो सिस्टम सॉफ्टवेअर कोणतं नाही तर आपण बघतो very correct answer B, operating system हे सिस्टम ऑपरेटर आहे. ठीक आहे, सो बी नाही. सो अशा प्रकारे आज आपण काही प्रश्नांसोबत सॉफ्टवेअरला आणि हार्डवेअरला अध्ययन केलेला आहे. I hope तुम्हाला हा सेशन आवडला असेल. यासोबतच 21 जानेवारी 2024. आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत 7 एप्रिल 2024च्या एक्झाम टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. सो नवीन बॅचला जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल्स नंबर्स तुम्हाला दिलेले आहे, त्या ऑफिशियल्स नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.